नमस्कार, जय जगदंब. मी DrMonika Gachale गेल्या आठ ते नऊ वर्षांपासून छत्रपती संभाजीनगर येथे ॲज अ डेंटल सर्जन म्हणून काम करते. आज माझा जो टॉपिक आहे, जो मला तुमच्या सगळ्यांसोबत डिस्कस करायचा आहे, तो म्हणजे दातांमध्ये प्रत्येक वेळेस दा सिमेंट टाकून दात वाचवता येऊ शकतो का? दातांमध्ये सीमेंट भरणं म्हणजे काय? Root canal ट्रीटमेंट केव्हा करावी लागते? Root canal म्हणजे नसेची ट्रीटमेंट आणि दात काढण्याची गरज केव्हा पडू शकते? ठीक आहे, चला तर एक बेसिक आपण समजून घेऊया. त्या बेसिक ॲनिमेशनच्या थ्रू आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला दाताबद्दल थोडी माहिती मिळेल आणि केव्हा केव्हा कोणती ट्रीटमेंट तुमचा डेंटिस्ट तुमच्याकडनं करणार आहे आणि त्याची कॉस्टिंग प्रत्येक एरिया वाईज किती असेल हे आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, आता जसं की तुम्हाला दिसतंय ह्या ॲनिमेशन्समध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. हे बघा, दात जे आहे दाताचे तीन आवरण असतात. हा जो व्हाईटवाला पोर्शन दिसतोय, हा जो व्हाईटवाला दाताचा वरचा भाग दिसतोय, याला आपण इनॅमल म्हणतो. दोन नंबरचा जो पोर्शन दिसतोय त्याच्या खालोखाल एक पिवळ्या कलरचा पोर्शन आहे जो वरून पूर्ण दातांच्या मुळांपर्यंत कव्हर करतोय, त्याला आपण डेंटिन म्हणणार आहोत. आणि तीन नंबरचा जो भाग आहे जो लाल कलरचा दिसतोय याला आपण दाताची नस म्हणणार आहोत. ठीक आहे, दात हा जिवंत आहे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची तुम्ही समजावून घ्या. ठीक आहे, दाताला त्रास होतोय म्हणजे काय, जी गोष्ट जिवंत असेल तिलाच त्रास होणार आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे बघूयात आपण. दाताची जेव्हा कीड पहिल्या टप्प्यामध्ये लागते, ठीक आहे, तोपर्यंत पेशंटला कुठल्याही पद्धतीचं काहीही पेन सेन्सेशन होत नाही. पण जेव्हा ही कीड आपण कुठलीही ट्रीटमेंट न करता प्रोग्रेस होते, वाढते आणि दाताच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे या येलो पार्टपर्यंत पोहोचते, तेव्हा मात्र नॉर्मल जे आहे थोड्या सेकंदांसाठी वगैरे पेशंटला पेन जाणवायला सुरुवात होते. पण ते अगदी थोडंसं असतं, थोड्या वेळासाठी असतं, म्हणून पेशंट तिथे इग्नोर करतात. आणि अशा केसेसमध्ये जेव्हा कीड ही तिसऱ्या टप्प्यात म्हणजे दाताच्या जिवंत भागांपर्यंत लागते, तुम्ही जसं बघू शकता इथे जो दात आहे याला कुठेही काही कीड नाही आहे, हा हेल्दी टूथ आहे, याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने दाताची नस आपल्याला लाल दिसते. पण ह्या केसमध्ये काय झालं आहे, दाताचा काळपटपणा हा इथपर्यंत दिसतोय, म्हणजे दाताच्या नसेला लागल्यासारखा दिसतोय आणि ही नस पूर्ण आपल्याला काळी पडल्यासारखी दिसते. आता होतंय काय, सुरुवातीला जेव्हा ही कीड इथे पोहोचते तेव्हा पेशंटला काही मिनिटांपासून तर काही तासांपर्यंत सुद्धा पेन व्हायला सुरुवात होते. अशा केसेसमध्ये जर आपण हे इग्नोर केलं तर अशा पद्धतीचं जे इन्फेक्शन आहे हे दाताच्या मुळांच्या खाली जमा व्हायला सुरुवात होते. जर सिंपल मराठी भाषेमध्ये लक्षात आलं तर याला आपण दातांच्या खाली बनलेली गाठसुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण दातांमध्ये सीमेंट केव्हा टाकू शकतो. जर आपली कीड दाताच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यांपर्यंत असेल, कुठल्याही पद्धतीचं जास्त सिव्हिअर पेन पेशंटला नसेल, आमच्या काही मेथड्स असतात, आम्ही त्या एक्सरेच्या थ्रू असेल किंवा काही टी ओ पीज वगैरे घेऊन सगळ्या गोष्टी चेक करून मग आम्ही पेशंटला कळवतो की दाताची कीड ही वरवर आहे आणि आता आपण सध्याला ही कीड काढून इथे सिमेंट फिलिंग करू शकतो. ठीक आहे, नंतर जेव्हा ही कीड तिसऱ्या टप्प्यात दाताच्या नसेपर्यंत जाते तेव्हा मात्र आपल्याला दाताच्या नसेचं ट्रीटमेंट करावं लागतं. दाताची नसेची ट्रीटमेंट म्हणजे काय? Root canal treatment करावी लागते. ती काय असते, कशी असते, मी तुम्हाला समजावून सांगते थोड्या वेळातच. आता सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट मला ही सांगावीशी वाटते की प्रत्येक वेळेस कीड ही तिसऱ्या टप्प्यात गेल्यानंतर Root canal treatment करून दात वाचू शकतो का? तर हे लक्षात घ्या, जेव्हा ही कीड खूप जास्त प्रमाणामध्ये खाली पोहोचते तेव्हा ही दोन दातांच्या मुळांना, हे एक मूळ दिसतंय, इकडनं एक मूळ दिसतंय, या दोन्हीही मुळांना सेपरेट करते. त्याला आम्ही फर्केशन इन्व्हॉल्वमेंट म्हणतो. फर्केशन म्हणजे काय? दोन दाताच्या मुळांमधला असलेला हा भाग. जेव्हा ही कीड या दोन दातांच्या मुळांना एकमेकांपासून वेगळी करते, अशा केसेसमध्ये दात वाचवण्याची शक्यता फार कमी असते आणि त्यावेळेस आपण पेशंटला दात काढण्याचा सल्लासुद्धा देतो. ठीक आहे, तर कीडबाबत तुमच्या लक्षात आलं आहे. पहिल्या दोन टप्प्यामध्ये असेल तर सिमेंट टाकायचं, तिसऱ्या टप्प्यामध्ये असेल कुठेही फर्केशन इन्व्हॉल्व झालेलं नाही आहे, दात वाचवण्याच्या कंडिशन असेल तर मध्ये असेल तर आपण Root canal करणार आहोत. जास्त केरीज असेल, जास्त प्रमाणामध्ये इन्फेक्शन मुळांच्या खाली दिसतंय, फर्केशनमध्ये केरीज गेल्यासारखं दिसतंय, दोन रूट एकमेकांपासून सेपरेट झालेत, दातामध्ये काही हलणं, मोबिलिटी, मोबिलिटी म्हणजे दात हलतोय, अशा ज्या गोष्टी असतात. कारण दाताचे जे लिगामेंटरी फायबर्स असतात, पी डी एल फायबर्स वगैरे असतात, त्याचे अटॅचमेंट जेव्हा तुटते तेव्हा दात काय होतं, थोडासा हलायलाही सुरुवात होते. त्याला आपण कधी कधी एंडोपेरिओ, एंडो म्हणजे काय, मुळांच्या खालून हे या पद्धतीने इन्फेक्शन पूर्ण वरच्या साईडला येणं, त्याला आपण एंडोपेरिओल रिजन म्हणतो. अशा केसेसमध्ये मात्र आपल्याला दात काढण्याची सुद्धा गरज पडू शकते. आता Root canal treatment म्हणजे काय? बेसिकली आपण आता Root canal treatment आपण समजून घेणार आहोत. इथे बघूयात आपण, हे बघा, स्टार्टिंगला जसं दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपण थोडीशी दाताला भूल देतो. भूल दिल्यानंतर जो किडेचा भाग आहे वरच्या साईडने आपण आमच्या बर्शच्या मदतीने ती पूर्ण कीड काढून टाकण्याचा प्रयत्न करतो. कीड काढून टाकल्यानंतर आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या विशिष्ट अशा फाईल्स असतात, के फाईल्स असेल, एच फाईल्स असेल, रोटरी असेल, एक्सेट्रा, भरपूर फाईल्स असतात. त्यांच्या मदतीने आम्ही अशा पद्धतीने खराब झालेली नस पूर्णतः काढण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर हळूहळू तुम्ही बघतायत की खालच्या साईडचं इन्फेक्शन पण बऱ्यापैकी भरल्यासारखं, कमी झाल्यासारखं दिसतंय, गाठ विरघळल्यासारखं दिसतंय. एक ते दोन ड्रेसिंग पेशंट्सला लागू शकतात. आपण पेशंटला ड्रेसिंग टाकून एक दोन दिवसानंतर, दोन दिवसानंतर अशा अपॉइंटमेंट घेऊ शकतो. जेव्हा पेशंटला कुठलाही पेन वगैरे होणार नाही, काही त्रास होणार नाही, त्यानंतर दातांमध्ये तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीच्या नसा ज्या आहेत अशा पूर्णतः आपण नसा, आर्टिफिशियल नसा वगैरे टाकून दातांच्या मुळांना पक्कं करण्याचं काम करतो. नंतर त्यावरती आपण अशा पद्धतीचं पक्कवाला सिमेंट टाकणार आहोत. सिमेंट टाकल्यामुळे दाताचा खालून बघतायत तुम्ही, मुळांपासून तर वरच्यापर्यंत दाताला आपण पूर्णतः पक्कं करण्याचं, स्ट्रेंथ देण्याचं काम करतो. आणि सगळ्यात लास्ट स्टेप म्हणजे दाताला कॅपसाठी बसवण्यासाठी मेजरमेंट घेतो. ठीक आहे, हे जे आहे याला आपण क्राऊन प्रिपरेशन म्हणतो. हे आता प्रत्येक ठिकाणी करतात का, किंवा काही पेशंट तर Root canal करून वापस येत नाहीत, किंवा काही पेशंट्समध्ये अशा पद्धतीचे क्राऊन्स वगैरे बसवले जात नाहीत.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की Root canal केल्यानंतर दातावरती कॅप बसवणं, दातावरती टोपी बसवणं हे किती प्रमाणामध्ये महत्त्वाचे आहे, हे सगळ्यात महत्त्वाची लक्षात घ्या. Root canal treatment केल्यानंतर दात हा एक प्रकारचा निर्जीव होऊन जातो. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण नसा टाकतो पण त्या नसा मात्र आर्टिफिशियल असतात, तो ओरिजिनल दातासारखा स्ट्रेंथेबल दात नसतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते, Root canal केल्यानंतर फक्त दाताचं ट्रीटमेंट झालं, पेन कमी झालं, हा सगळ्यात महत्त्वाचा मोटो असतो का आपला? नाही. तर Root canal treatment केल्यानंतर दाताला एक स्ट्रेंथ पण आली पाहिजे आणि त्या दातानेच आपण आपलं जेवणसुद्धा जेवू शकलो पाहिजे, म्हणजे तो फंक्शनलमध्ये आला पाहिजे. मॅस्ट्रिकेटरी सगळे फोर्सेस त्याच्यावरती पडले तरी त्याला काही झालं नाही पाहिजे. यासाठी दाताला मजबूती देण्यासाठी जितका रोल तुमचा Root canalचा आहे पन्नास टक्के रोल जो आहे तो कॅपचासुद्धा असतो. म्हणून प्रत्येक वेळी Root canal केल्यानंतर कॅप टाकणं, तुम्ही मेटलची टाकू शकता, तुम्ही सिरॅमिक टाकू शकता, तुम्ही झिरकोनिया टाकू शकतात, तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुमच्या इकॉनॉमिकल जेही कंडिशन्स असेल त्यानुसार, किंवा कॅप्सबद्दल मी तुम्हाला नंतर माहिती देणारच आहे की कोणती कॅप बेस्ट असेल किंवा कोणत्या कॅपचा कुठला कुठला डिसॲडव्हान्टेजेस आहे, त्या गोष्टी आपण नंतर बघूयात. तर डिपेंड आहे, कुठलीही तुम्ही कॅप सिलेक्ट करू शकता, पण नक्कीच Root canal केल्यानंतर कॅप बसवणेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तर माझ्या मते सगळ्यांना ही गोष्ट क्लिअर झाली असेल की डेंटिस्टकडे गेल्यानंतर प्रत्येक वेळेस सीमेंट भरून दात रिस्टोअर करता येतो का, तर नाही. अर्थातच प्रत्येक केसमध्ये ट्रीटमेंट ही वेगवेगळी असणार आहे, ट्रीटमेंट कॉस्टिंग ही वेगळी असणार आहे. ठीक आहे, दाताची ट्रीटमेंट खूप एक्सपेन्सिव्ह असते ॲक्च्युली. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की जसं दातावरती कीड लागते, सुरुवातीला जर आपण लक्ष दिलं तर ती निश्चितच तुम्ही दातावरती सीमेंट टाकून ती कीड पूर्णतः बरी करू शकता आणि त्याचा खर्च पाचशेपासून तर दोन अडीच हजारापर्यंत येऊ शकतो. दुसरी गोष्ट, जसं जशी कीड वाढत वाढत जाणार आहे, जशी जशी कीड मुळांपर्यंत जाणार आहे तसा तसा खर्च मात्र वाढत जातो. त्यामुळे तुम्ही जितक्या लवकर दातांकडे लक्ष देणार आहेत तेवढा तुमचा खर्च वाचणार आहे, तुमचे चक्कर डेंटिस्टकडे कमी होणार आहे आणि हेडेक पण तुम्हाला जास्त लागणार नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्टे हेल्दी, स्टे ब्लेस आणि नक्कीच दातांची काळजी घ्या. दोन टाईम ब्रश करा, शक्य असेल तर माउथवॉश वगैरे यूज करा, फ्लॉसेस यूज करा. ठीक आहे, तुम्ही म्हणणार नाही मी की स्वीट जास्त खाऊ नका, कारण किती सांगितलं तरी गोड ज्याला आवडतं तो गोड खाणारच आहे. गोड खाल्ल्यानंतर असो तुम्ही चूळ भरून टाकत जा, तुम्ही दोन टाईम ब्रश वगैरे करत जा, माउथवॉशचा यूज यूज वगैरे करत जा. लहान मुलांसाठी सुद्धा आपण पॅरेंट्सने थोडं लक्ष देऊन दोन्ही टाईम त्यांच्याकडनं ब्रश वगैरे करून घेतला पाहिजे. थोडंसं गोड जे आहे त्याचं प्रमाण जितकं कमी करता येईल तितकं तुम्ही ते अर्थातच कमी करावं, हे लहान मुलांसाठी सजेशन आहे. आणि सध्याला फ्लोराईड टॉपिकल ॲप्लिकेशन्ससुद्धा अवेलेबल आहेत. अशा प्रिव्हेंटिव्ह मेजरमेंट जे आहेत तर फ्लोराईड ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही लहान मुलांपर्यंत मुलांमध्ये करू शकता, जेणेकरून पुढे जाऊन केरीज ॲक्टिव्हिटी ही तोंडामध्ये कमी असते. तर होपसो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की याला लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या ज्याही क्वेश्चन्स असतील त्याचा मी आन्सर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि पुढे काय करायचं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. So stay blessed, stay healthy, keep smile. Okay, bye.